5 नारळ, 5 घट, 5 पत्रवाळा, सगळं 5 5 5 5 आणलेलं आहे. हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर आता सायंकाळचे 6 वाजले आणि आज सुट्टी आहे, म्हणजे रविवार आहे आणि उद्या सोमवार आहे, म्हणजे उद्या घटस्थापना होणार आहे. तर त्याचंच सामान आणायला जायचं आहे आम्हाला गावात. तर आम्ही एक घट नाही बसवत, म्हणजे घरात एकच बसवतो, पण बाकीचे पण मळ्यात पण बसवायचा असतो आणि भैरवनाथाच्या मंदिरात पण बसवायचा असतो. त्याच्यामुळं मग 5 घट असतात. तर त्याचंच सामान घ्यायला जायचं आता थोड्या वेळात. तर आधी चहा करते आणि मग जातो आता थोडंफार सामान घ्यायला. आणि बाहेर पावसाचं पण खूप वातावरण झालंय, पावसाचं काही सांगता नाही येत, पाऊस येईल की नाही येणार. बघू आता, सामान घेऊन येतो. आणि माती मिळाली तर ठीकच आहे, कारण पावसामुळे सगळं चिखल झालेलं आहे. पण आता बघू आता. या तुम्ही पण चहा प्यायला.
तर सायंकाळचे वाजले होते 6 आणि आम्हाला दोघांना म्हणजे मला आणि मिस्टरांना गावात जायचं होतं. तर कशासाठी जायचं मी ते तुम्हाला सांगितलंच, पण म्हटलं आधी चहा पिऊ, कारण बाहेर आहे ना एकदम पावसाचं वातावरण झालेलं होतं. म्हणजे पाऊस येत नव्हता पण वातावरण तसंच झालेलं होतं. मग म्हटलं पहिले चहा वगैरे घेऊ, थोडा गारवा पण होता. मग चहा घेतला आणि त्यानंतर मग आम्ही दोघंजणं गावात निघालो.
चला आता बाजारात जातो आम्ही.
मी निघायच्या आधीच मिस्टर खाली जाऊन गाडीवर बसलेले होते, कारण ते बोलत होते चल लवकर, कारण पावसाचं वातावरण झालं आहे. तर तुम्ही बघू शकता की ढग पूर्ण काळे झालेले होते. आणि मी म्हणजे तुम्ही म्हणाल की सकाळी का नाही गेले, तर मिस्टर बाहेर गेलेले होते, त्यामुळं मग आम्हाला आत्ताच टाईम मिळाला, त्यामुळं मग आम्ही आत्ताच गावात आलो. आणि तुम्ही इकडे बघाल की खूप जास्त गर्दी होती गावात, म्हणजे अक्षरशः पाय ठेवायलाही जागा नव्हती, इतकी गर्दी होती. त्यामुळं मग आम्ही म्हणजे जेवढं होईल तेवढं पटापट घेतलं, कारण परत पावसाला सुरुवात झाली होती आणि आम्ही म्हणजे गावात गेलो आणि पावसाला सुरुवात झाली. तर आम्ही सर्वात आधी तर टोपली घेतली, त्यानंतर मग नागलीचे पानं घ्यायला गेलो आणि नागलीचे पानं घ्यायला पण आम्हाला तिथे कमीत कमी 10-15 मिनटं थांबायला लागलं, कारण तिथे ना म्हणजे नागलीचे पानं घ्यायला पण खूप जास्त गर्दी होती. तर मग आम्ही 5-10 मिनटं थांबलो आणि 70 ते 80 पानं घेतले आम्ही नागलीचे. तर त्यानंतर मग पुढे दुकानात गेलो आणि दुकानातून सप्तधान्य वगैरे घेतले. आणि तुम्ही बघताय की बाहेर निघालो आणि पावसाला सुरुवात झाली. तर अचानक अचानक म्हणजे होतेच, म्हणजे पाऊस येणारच होता, पण मग आम्ही निघतच पाऊस येईल असं वाटलं नव्हतं. त्यानंतर मग थोडंफार सामान घेतलं आणि पुढे आलो. तर पुढे आम्हाला घट घ्यायचे होते, तर मग घटही घेतले. तर आम्हाला लाल कलरचा घट घ्यायचा होता, म्हणजे मला माहिती नाही प्रत्येकजण काळ्या कलरचा घट बसवतात, पण मग लग्न झाल्यानंतर मी बघितलं की आमच्या इथे लाल कलरचा घट बसवतात, म्हणजे लाल रंगाचा. तर आम्ही तो घेतला.
आणि घरी निघालो, कारण मग घरी जाऊन परत मग स्वयंपाक वगैरे पण करायचा होता, मग लगेच घरी निघालो.
तर आत्ताच गावातून आली आहे आणि भरपूर साऱ्या वस्तू घेतल्या, पण गावात इतकी गर्दी होती, तुम्ही बघितलं, पाय ठेवायला पण जागा नव्हती. त्याच्यात आम्ही जसं म्हणजे आणि त्याच्यात पावसाला पण सुरुवात झाली, त्याच्यामुळं एवढं काहीच शूट घ्यायला पण जमलं नाही आम्हाला. तर जेवढं घेता आलं तेवढं मी घेतलं आणि भरपूर वस्तू पण आणलेल्या आहे. उद्या आपल्याला ज्या लागणार आहे घटस्थापनेसाठी ते पण आणलं आहे आणि थोडा बाजार पण करायचा होता तर तो पण केला आहे. आता हे बघा मला कसं झालं आहे, खूप विचित्र दिसतंय, पण आता ठीक आहे. पिंपल आलेली होती आणि ती फुटली आहे, त्याच्यामुळं ते असं त्याचा डाग पडला आहे. जाईल 1-2 दिवसात क्रीम पण लावते मी त्याला थोडीशी, म्हणजे थोडंसं विचित्र दिसतंय. ठीक आहे आता काय. <laughs> तर चला मी तुम्हाला काय काय वस्तू आणल्या ते दाखवते. त्याआधी मी स्वयंपाक करते, कारण स्वयंपाक पण बाकी अजून. स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं.
तर सगळं सामान ठेवलं आणि मग लगेच स्वयंपाकाला लागली. आणि आज आम्हाला करायची होती काळ्या रश्श्याची डुबुक वड्याची भाजी. तर त्यासाठी मी कांदा आणि खोबरं असं जाळीवर भाजायला ठेवलेलं होतं, कारण अशी भाजी केल्यामुळे ना थोडी छान लागते, म्हणजे मला अशाच प्रकारे भाजी केलेली आवडते, त्यामुळं मग मी ते सर्व व्यवस्थित भाजून घेतलं आणि कापूनही घेतलं.
तर आपला मसाला रेडी झाला आहे. कोथिंबीर, त्याच्यात 2 हिरव्या मिरच्या टाकल्या आहे आणि जे आपण खोबरं आणि कांदा भाजून घेतला होता म्हणजे गॅसवर तो घेतला आहे आणि लसूणही घेतला आहे. त्याच्यात थोडंसं आलं टाकायचं आहे आपल्याला आणि हे सर्व दळून घ्यायचं आहे मस्त आता. तर मिक्सरचं भांडं पण घेतलं आहे, तर दळून घेते मसाला.
मसाला वाटून घेतला आणि गॅसवर कढई ठेवली. तर म्हणजे कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल टाकलं. त्यानंतर मग त्यात जिरे टाकले आणि काळ्या भाज्यांच्या म्हणजे काळ्या रशीच्या भाजीला मी मोहरी टाकत नाही, फक्त जिरेच टाकले. आणि त्यानंतर मग वाटलेला आपला जो मसाला वाटलेला होता तर तो टाकला आणि व्यवस्थित परतून घेतला. म्हणजे मसाला टाकण्याच्या आधी मी एक थोडीशी हळदही टाकलेली होती तेलात. तर आता तुम्ही बघताय की मसाला छान परतून घ्यायचा. परतल्यानंतर मग त्यात थोडीशी अजून हळद आणि 2 चमचे काळा मसाला टाकला. तर काळ्या रशाची भाजी करायची होती, त्यामुळं मग मी लाल तिखट नाही टाकलं, फक्त काळा मसालाच टाकला. आणि तुम्ही बघताय की छान कलर आलेला आहे मस्त मसाल्याला. आणि एक साईडला गरम पाणी पण ठेवलेलं होतं, कारण भाजीत गरम पाणी टाकल्यानंतरच त्याला मस्त वरती तरंग येते. तर पाणी एक साईडला तापायला ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या साईडला मी ना डुबुक वडे करायची तयारी पण करून घेतली. तर बेसन पिठात हळद, मीठ आणि लाल तिखट टाकलं होतं थोडंसं आणि थोडंसं जिरे टाकले होते. आणि ते व्यवस्थित आपण भज्यांचं पीठ जसं मळतो म्हणजे भजे करण्यासाठी तसं मळून घेतलं. म्हणजे तुम्ही बघताय की तसं करून घेतलं.
तर तुम्ही बघू शकता गरम पाणी टाकल्यानंतर आपल्या भाजीला छान अशी तरंग आलेली आहे. हे बघा खूप छान दिसते.
आणि हे बघा, हे पीठही आपलं तयार झालेलं आहे. आता फक्त भाजी उकळायला लागली की याच्यात म्हणजे हे त्याच्यात सोडायचे भज्यांसारखे. भाजी उकळते आता. आता आपण याच्यात ते सोडू, छोटे छोटे सोडायचे, ते आपोआप मोठे होतात. तर एकीकडे भाजी पण होते, भात पण झालाय, आता फक्त भाकरी करायच्या बाकी आहे. तोपर्यंत हे सामान काढून घेते, कारण उद्या परत घाई घाई होईल. त्यामुळं मोठं टब घेतले, त्याच्यातच सगळं सामान काढते. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आम्ही 5 घट बसवतो, म्हणजे घरात एक, मळ्यात एक आणि भैरवनाथाच्या इथे एक, गल्लीतली भगवती देवी तिथे एक. म्हणजे पहिल्यापासनं मम्मी बसवायच्या, त्यामुळं मग हीच परंपरा आहे पप्पा असल्यापासनं. त्यामुळं मग आम्ही 5 घट घेऊन आलोय. आणि घटांखाली ठेवण्यासाठी 5 पत्रवाळ्या पण आणलेल्या आहे. प्लास्टिकच्या पत्रवाळ्या यूज नाही करत, त्याच्यासाठी ह्या अशा पानाच्या बनवलेल्या असतात. तर ह्याच म्हणजे याच्यावर माती टाकायची आणि मग घट ठेवायचा. तर ह्या पत्रवाळ्या पण आणलेल्या आहे. त्यानंतर आपल्या देवी आईसाठी ओढणी आणलेली आहे. उद्या तुम्हाला दाखवेलच उद्या मी कशी तयारी करणार आहे, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर घरातल्या घटस्थापनेसाठी ही टोपली आणलेली आहे. टोपलीत माती टाकायची, त्याच्या खाली पत्रवाळी ठेवणार आहे आणि मग ते धान्य वगैरे याच्यात टाकायचं. कापूस, कारण 9 दिवस अखंड दिवा लावायला लागतो आपल्याला, त्यामुळं मग कापूस आणलेला आहे, त्याची मोठी वात करायची आहे. वात पण होत्या, म्हणजे बनवलेल्याच होत्या, पण मग त्या काही घेतल्या नाही, डायरेक्ट मोठाच आणला, मोठीच वात घेतली. तेलाची बाटली, म्हणजे तिळाचं तेल, तर 9 दिवस ह्याच तेलाचा दिवा लावलेला असतो आमच्या घरात, तर ते पण आणलंय. कापूर आणलेला आरतीसाठी. हे सप्तधान्य जे की आपण गव्हांमध्ये टाकतो, त्या म्हणजे मातीमध्ये टाकतो आपण हे सप्तधान्य. तर याच्या पण 5 घट बसवायचे, त्याच्यामुळे मग 5 पुड्या लागतीलच. तर ह्या 5 पुड्या आणलेल्या आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पानं, नागलीचे पानं. तर एवढे घट बसवायचे, त्याच्यामुळं सर्व घटांना 5 नागलीचे पानं आणि प्रत्येक घटावर नागलीच्या पानांची उद्या माळ असते. तर म्हणजे आपण कसं देवीला फुलांचा हार घालतो तसं पहिल्या देवीच्या माळेला नागलीच्या पानांची माळ करतात. तर 9-9 पानांची माळ करतात, त्यामुळं खूप सारे पानं आणले, कमीत कमी 70 ते 80 पानं आणलेले. तर तुम्ही बघू शकता, हे बघा खूप सारे पानं आणलेले. तर ते मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण बाहेर ठेवलं तर परत खराब होतील. त्यानंतर ही पूजेची पुडी आणि हा दोरा, म्हणजे याला कलावा, तर आपल्या प्रत्येक घटाला बांधण्यासाठी हा कलावा आणलेला आहे. आणि ही पूजेची पुडी ठेवायची आहे. एका टप्प्यात काढलं म्हणजे उद्या सकाळी टेन्शन नाही बघायचं. आणि नारळ, घटाला 5 नारळ आहे, बाकीचे तिकडे ठेवलेले, एकच याच्यात आणलं तर एक याच्यात होतं आणि बाकीचे पण म्हणजे 5 नारळ, 5 घट, 5 पत्रवाळा, सगळं 5 5 5 5 आणलेलं आहे. आणि याच्यात भाजीपाला आहे, कारण उद्या सर्वांना उपवास आहे, कारण आम्ही 9 दिवसाचे नाही धरत, सासूबाईच धरतात 9 दिवसाचे. आमचा फक्त पहिला आणि शेवटचा माळेला उपवास असतो, त्यामुळं मग उद्या सर्वांनाच उपवास राहणार आहे. तर त्याच्यासाठी पण मग बटाटे आणि मिरच्या ते घेऊन आली आहे, ते पण काढून ठेवते आता. असे 5 किलो बटाटे आणलेले, कारण 9 दिवस उपवास राहतो आणि काही ना काही उपवास एकाला जरी घरात असला तरी बाकीचे पण काही ना काही उपवासाचं खातात, त्याच्यामुळे मग जास्त बटाटे घेऊन आली आहे. मिरच्या पण आणल्या, बाकीचा भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवला, कारण पावसामुळे तो खराब झाला, म्हणजे थोडासा ओला होता, तर मग तो काढला आणि तो ठेवलेला, म्हणजे लगेच फ्रीजमध्ये नाही ठेवला, सुकवल्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचा आहे तो. आता हे बटाटे बाहेर काढून ठेवले, कारण तुम्ही बघितलं आम्ही गेलो आणि लगेच पावसाला पण सुरुवात झाली होती.
तर सर्व सामान मस्तपैकी टपात भरून ठेवलं, कारण मग सगळं उद्या लवकर सापडायला म्हणजे बरं पडतं. आणि ते सामान काढून झाल्यानंतर मग लगेच भाकरी करायला घेतल्या, कारण फक्त भाकरीच बाकी होत्या. तर मग भाकरी करून घेतल्या ज्वारीच्या, कारण डुबुकवड्यांच्या भाजीसोबत भाकरी छान लागतात, त्यामुळं मग म्हणजे घरात पण सगळ्यांना भाकरच आवडते काळ्या भाजीसोबत, त्यामुळं मग भाकरी केल्या. आणि भाकर करून झाल्यानंतर मग उडदाचे वडे तळले, कारण आज सर्व पित्री अमावस्या होती आणि आज पण पितरांना जेवू घालतात, त्यामुळं मग आम्ही सकाळी नैवेद्य दाखवला होता. आणि त्यानंतर थोडंसं पीठ उरलेलं होतं उडदाचं, तर त्याचे वडे केले. आणि सर्वांना माहिती आहे उडदाचे वडे म्हटल्यावर सर्वांनाच खूप आवडतात. तर ते झालं, मग जेवण वगैरे झालं आमचं. त्यानंतर मग मिस्टर गणेश भाऊंनी माती पाठवली होती, तर माती पण आणली, कारण उद्या घटस्थापनेसाठी लागेल, त्यामुळं मग माती घेऊन आले होते ते. तर ते झालं. आणि आम्ही जे घट आणलेले होते मी ते पण स्वच्छ धुवून ठेवले आणि त्यात पाणी भरून ठेवलं, म्हणजे त्याच्यातलं पाणी ना झिरपतं की नाही ते आपल्याला कळतं. त्यामुळं मग आम्ही असे घट धुवून स्वच्छ करून ठेवले. आणि उद्या आपल्याला देवीच्या शृंगारासाठी जे जे काही सामान लागणार आहे ते पण मी काढून ठेवलं. तर उद्याचाही व्हिडिओ खूप छान असणार आहे, तोही बघा. आणि आजचा व्हिडिओही कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.